MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
रेशनचे गहू घेऊन जाणारा ट्रक खातारा गावाजवळ पलटी, चालक वाहक जखमी. रेशनचे गहू घेऊन जाणारा ट्रक पलटी होऊन अपघात झाल्याची घटना आज सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजताच्या दरम्यान वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या खातारा गावाजवळ घडली आहे. मात्र या अपघातात कोणतीच जीवितहानी झाली नसून मात्र अपघातात ट्रक चालक व वाहक जखमी झाले आहेत. ए पी शून्य दोन टी डी शून्य सात आठ सहा या क्रमांकाचा ट्रक मध्य प्रदेशातून बेंगलोरकडे रेशनचे गहू घेऊन जात होता. दरम्यान नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीस वरील खातारा गावाजवळ मागून येणाऱ्या एका कंटेनरने गव्हाच्या ट्रकला ओव्हरटेक केल्याने यामध्ये ट्रक चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटल्याने गव्हाचे तीनशे पन्नास पोते भरलेला ट्रक पलटी झाला आहे. यामध्ये कोणतीच जीवितहानी झाली नसून मात्र यामध्ये ट्रक चालक अल्फाज सिद्दीकी वयवर्ष एकवीस व सोबत असलेला फैज सिद्दीकी दोघे राहणार अलाहाबाद हे दोघेही जखमी झालेले आहेत. घटनेची माहिती वडकी पोलिसांना मिळताच घटनास्थळी ठाणेदार विजय महाले, चालक विनोद नागरगोजे, निलेश वाढे यांनी भेट दिली. एन एच ए आय रुग्णवाहिकेवर कार्यरत असलेले सलमान पठाण, शरीफ शेख यांना पाचारण करून जखमींना ग्रामीण रुग्णालयात करंजी येथे हलवण्यात आले. या घटनेचा अधिक तपास वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार विजय महाले हे करीत आहेत. MAREGAON WARTA, Sachin Meshram.